श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये जन्माष्टमी हा जो सण आहे तर तो शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. निशित पूजनाच्या वेळी जे आहे तर ते 16 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एकूण कालावधी हा 47 मिनिटांचा असणार आहे. हा एक शुभ प्रसंग आहे जेव्हा जगभरातील भक्त भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे औचित्य साधण्यासाठी जमतील, प्रार्थना करतील, विधी पार पाडतील आणि कुटुंब आणि मित्रांसह आनंदाचा प्रसंग साजरा करतील. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात, हा वर्षातील हिंदू सण आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आनंदोत्सव हा साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म हिंदू चंद्रसौर दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यात येत असतो आणि तो जो आहे तर ते ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला किंवा शेवट येत असतो. वैष्णव पंथातील एक महत्त्वाचा हा सण आहे. भागवत पुराणानुसार श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित नृत्य नाटक जसे की रासलीला किंवा कृष्णलीला, मध्यरात्री भक्तिगीत गायन, पूजन, पूजा आणि त्याचबरोबर रात्री जागरण करून या दिवशी जन्माष्टमीचा हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताय धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हा जो श्लोक आहे तर तो श्रीकृष्णानेच आपल्याला सांगितलेला आहे. 14 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 2 वाजून 7 मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्ती होत आहे. 15 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. 16 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते, त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट रोजी जुळून येत आहे. 16 ऑगस्ट रोजी गोपालकाला साजरा केला जाईल आणि दहीहंडी ही देखील साजरी केली जाईल. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा केला जातो. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. त्याचबरोबर दहीहंडी जत्रा किंवा दहीभंगा देखील प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. सप्तमीच्या दिवशी विविध पद्धतीने खेळ खेळले जातात. रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म उत्सव हा साजरा करतात आणि त्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण जो आहे तर तो संपूर्णपणे पार पाडला जातो. अशा पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो सण आहे तर तो देखील आपल्याला साजरा करायचा असतो. श्रीकृष्णाची आपल्याकडे मूर्ती असते, म्हणजेच रंगनाथाची मूर्ती. रंगनाथाची मूर्ती तुम्हाला रात्री 12 वाजता काय करायचं आहे तर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती फुलं ठेवायची आहे आणि संपूर्ण मूर्ती फुलांनी झाकून तुम्हाला ठेवायची आहे. आणि रात्री 12 वाजता ती फुलं जी आहेत तर ती काढायची आहे आणि म्हणायचं आहे की श्रीकृष्णांचा जन्म झाला. अशा पद्धतीने देखील तुम्ही घरातल्या घरात श्रीकृष्णांचा जन्म जो आहे तर तो देखील साजरा करू शकता. कोणत्याही पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये हा जन्मोत्सव साजरा करू शकतो. फक्त आपल्या मनामध्ये भक्ती, भाव, श्रद्धा आणि विश्वास असेल तर नक्कीच प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरत असते. पण या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही महत्त्वाच्या नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपल्याला बनवायचे नाहीये. याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये राधे राधे लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. या दिवशी काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण हे जे नियम आहेत तर ते तुम्हाला आवर्जून पाळायचे आहे. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम, या दिवशी सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे 3 दिवस घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. कारण या दिवशी आपलं शरीर, मन आणि आत्मा हे एकभुक्त राहिले पाहिजे, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. परमेश्वराच्या ध्यानामध्ये आपलं शरीर हे लागलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर या दिवशी तुम्हाला तुळशीला जल हे चुकूनही अर्पण करायचं नाहीये किंवा तुळशीची पानं चुकूनही या दिवशी तुम्हाला तोडायची नाहीये. तर बघा, या दिवशी तुम्ही जर तुळशीला जल अर्पण केलं तर याचे खूप वाईट परिणाम किंवा वाईट भोग जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागू शकतात. आणि यामुळे काय होतं की तुळशी मातेचा या दिवशी निर्जला उपवास असतो भगवान विष्णूंसाठी, श्रीकृष्णांसाठी, आणि तो उपवास त्यांचा मोडला जातो आणि त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. तर हा एक खूप महत्त्वाचा नियम जो आहे तर तो आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये पाळायचा आहे. या दिवशी घरामध्ये पती पत्नीने चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते करू नये, कारण श्रीकृष्ण आणि राधाची प्रेमकथा ही सर्वांनाच माहीत आहे. तर या दिवशी घरामध्ये पती पत्नीमध्ये जर भांडण, कटकट, वादविवाद झाले तर याचे जे दोष आहेत तर ते नक्कीच आपल्याला लागत असतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात. तुम्ही कितीही कष्ट करा, मग कितीही उपाय करा, मग त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होत नाही. त्यामुळे या दिवशी कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही किंवा आपल्याकडनं कोणाचं मन दुखावणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे गाय असेल, वासरू असेल तर त्याची या दिवशी विधिवत पूजन करा. नसेल कुठे तुमच्या आजूबाजूला तर आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्तीही असतेच, तर त्या मूर्तीचं विधिवत तुम्हाला पूजन जे आहे तर ते करायचं आहे. तर या साध्या साध्या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर भगवद्गीतेतील 15वा अध्याय आणि 18वा अध्याय याचं पठण हे आवर्जून आपल्या घरामध्ये तुम्हाला करायचं आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं तुम्हाला घरामध्ये 108 वेळेस पठण हे आवर्जून करायचं आहे. पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे. आता त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आपल्याला एक पदार्थ जो आहे तर तो चुकूनही खायचा नाही आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, तुम्ही उपवास करत असाल तर अतिशय उत्तम. तर उपवासामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. मग त्यामध्ये तुम्ही साबुदाणा तुम्ही खाऊ शकता किंवा चिप्स असेल, बटाटा असेल, राजगिरा असेल, तर हे उपवासाचे पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकतात. पण जर तुम्ही घरामध्ये उपवास करत नसाल तर त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कांदा लसूणचं सेवन जे आहे तर ते चुकूनही घरामध्ये करू नका. मांस, मच्छी, मटण आणि अंडीचं सेवन जे आहे तर ते चुकूनही या दिवशी घरामध्ये करू नका. आणि त्याचबरोबर हा जो एक पदार्थ जो आहे तर तो चुकूनही तुम्हाला घरामध्ये खायचा नाही, तो म्हणजे तांदूळ. तांदळापासून बनवलेले भात असेल, तांदळापासून बनवलेल्या पापड असतील किंवा तांदळाचे जे कोणते पदार्थ असतील तर ते पदार्थ जे आहेत तर ते या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये खाऊ नका. खूप मोठे पाप जे आहे तर ते आपल्याला लागते ज्यावेळेस आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तांदळाचं सेवन करत असतो. त्यामुळे चुकूनही तांदळाचं सेवन जे आहे तर ते या दिवशी करत नाहीत. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत असाल तर उपवासामध्ये या दिवशी भगर देखील खाल्ली जात नाही. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या असतात. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि ह्या गोष्टी आपण पाळत नाही आणि आपण मग म्हणतो की मी कष्ट मेहनत करूनही आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कारण का ह्या ज्या छोट्या छोट्या चुका ज्या असतात तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे चुकूनही या दिवशी घरामध्ये तांदळाचं सेवन जे आहे तर ते करू नका. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण तांदळाचं सेवन चुकूनही या दिवशी घरामध्ये करू नका. ही एक खूप महत्त्वाची चूक जी आहे तर ती आपल्याला टाळायची आहे. आता बऱ्याचशा लोकांना हे माहीत नसेल किंवा माहीत असेल, पण यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊ शकतात, आयुष्यभर आपल्यावरती पश्चाताप करण्याची वेळ येईल, घरामध्ये दारिद्र्य येईल. असे हे काही दोष जे आहेत तर ते आपल्याला घराला लागत असतात. तर नक्की या गोष्टी पाळा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.